नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला अळूवडी करून दाखवणार आहे, ती सुद्धा वेगळ्या पद्धतीने.
हे बघा, त्यासाठी अळू घेतलंय. हे बघा, हे अळू घेतले, हे गावचं अळू आहे आणि भाजीचं अळू आहे. आणि ही पानं ना म्हणजे आपल्या मुंबईला जसं भेटत तशी नाही, अशी जाड जाड पानं आहेत, म्हणून मी त्याला ती अळूवडी काय बनवणार आहे भाजीच्या पानं. तुम्ही अळूवडीची पानं घेतलात तरी पण चालतील. आणि इथे कोथिंबीर कोथिंबीर घेतली, आलं घेतले, लसूण घेतले, मिरची घेतली आणि कढीपत्ता. याचे तुम्ही पहिली पेस्ट करून घेते, बाकीचं साहित्य तुम्हाला मी नंतर दाखवते. हे बघा, यात हे अळू आहे ना, म्हणजे देठ बीट कापून टाकायचे, म्हणजे बारीक कापून घ्यायचं, जेवढं बारीक कापता येईल ते. ठीक हे काढून टाकायचं शिरा. आणि जेवढं हे बारीक कापता येईल ना असं फाडायचं. आणि हे भाजी अळू आहे ना, त्याला जास्त देठ नसतात, हे फाडायचं पूर्ण आणि बारीक चिरून घ्यायचं. हे बघा, जेवढं बारीक चिरता येईल ना तसं चिरून घ्यायचं. आता मी हे ना सगळं बारीक चिरून घेते, सगळं बारीक खाली बसणार आधी चिरून घेणार विळीवर. मला असं उभ्याने सुरीने जास्त कापता येत नाही, मला विळीची सवय आहे ना, तर मी हे सगळं विळीवर कापून घेते. हे बघा, अळू चिरून घेतले बारीक, हे बघा. आणि त्यात एवढं बेसन घेतलंय, त्याचे निम्मे बेसन घ्यायचं, जेवढं जेवढं हे असेल ना पानं त्याचे निम्मे बेसन घ्यायचं. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय, इथे तीळ घेतले आहेत, गूळ घेतलंय, याला हिरवा याला हिरवा मसाला म्हणजे याला मालवणी मसाला, मालवणी हिरवा मसाला, गरम मसाला, हळ हळद आणि हिंग, आणि हे वाटून घेतले पेस्ट. आणि आंबट म्हणून मी त्याच्यात चिंच घेतली, हे बघा, ही चिंचेची पेस्ट आहे ती ती घेतली आहे, रेडीमेड पेस्ट आहे. आता इथे मी हे ठेवते, हे तापत ठेवते, भांडं तापत ठेवते. हे बघा, तेल ओतते. हे बघा, तेल तापलंय, त्यात मी हे तीळ घालते. हे बघा, तीळ घालते.
आणि तोपर्यंत काय करायचं माहिती आहे, ती भाजतायत ना तोपर्यंत त्याच्यामध्ये ना पाणी घालून हे ना सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ, मीठ, थोडंसं मीठ घालायचं. मीठ नाही दाखवलं तुम्हाला, मीठ काय कॉमन आहे हे बघा. आणि आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं पीठ. हे बघा, हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे घालायचं. इकडे हे घालते, आला लसूणची पेस्ट मी ती घालते. हे राहिलेले मसाले पण घालायचे त्यात. आणि परतून घ्यायचं सगळं, शिजायला द्यायचं. ही पेस्ट आहे ना, ही पेस्ट टाकायची. हे बघा, ही पेस्ट टाकायची याच्यात. ही रेडीमेड चिंचेची पेस्ट आहे आणि याच्यात मिक्स करून घ्यायची. हे गूळ पण घालायचं त्यात, हे पाणी घालायचं याच्यात. हे भांडं धुवून घ्यायचं याच्यामध्ये. आणि हे गूळ घालायचं. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि हे मिक्स करून झालं ना, याची टेस्ट बघायची, गूळ आणि मीठ बरोबर आहे काय. हे बघा, आता ही पानं घालायची आहेत, पानं घालायची आणि थोडंसं थोडंसं मीठ घालायचं. मीठ घालायचं, ढवळून घ्यायचं आणि त्याला जरा शिजायला द्यायची ती पानं. झाकण ठेवायचं आणि थोडं पाणी टाकायचं, शिजत ठेवायची. हे सगळं ढवळून घ्यायचं तोपर्यंत. हे इकडे रेडी करायचं अगोदरच ते शिजेपर्यंत. आणि याची मीठ सगळं चेक करायचं, याला लागले की नाही सगळं बरोबर की नाही ते. हे गूळ वगैरे त्याच्यात विरघळून घ्यायचं. हे बघा, हे शिजायला द्यायचं जरा पानं.
चेक करते. हे बघा, हे मिश्रण आहे ना ते त्यात घालायचं. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं. हे बघा, चांगलं मिक्स करायचं. हे बघा, असं ढवळून घ्यायचं. इकडे ताटाला तेल लावून घ्यायचं. मी तेल लावायला विसरली. हे बघा, तेल लावून घ्यायचं. मी अगोदर तेल लावून ठेवायचं, मी विसरली तेल लावायला. हे हे चांगलं घट्ट करून लटकेपट, याला वेळ लागत नाही अजिबात. हे बघा, हे करून झालंय. आता ह्या ताटलीमध्ये ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि हे गरम गरम थापून घ्यायचं. बघा, तर थापून घ्यायचं. तुमच्याकडे पलिता असा नसेल ना व्यवस्थित असा अशा टाईपमध्ये, तर तुम्ही यांनी थापा. कशाने, ग्लास वगैरे तांब्या वगैरे घ्या आणि थापा, कारण हात हाताला चटके लागतात ना. आता मी हे बघा याचे थंड करत ठेवते आणि मग कापणार आहे याला. हे बघा, हे बघा थंड झालंय. तर मी कापून घेते. हे बघा, झटकेपट होतं, याला वेळ लागत नाही ना, रोल करायचं टेन्शन ना उकडायचं टेन्शन. हे बघा, हे बघा, आता मी हे काढून घेते. हे बघा, जरा सु जरा सुकायला पाहिजे, कारण की अजून ना थोडंसं आतल्या आत ओले आहेत, जरा सुकायला देते मी आणि काढून घेते. हलक्या हलक्या हाताने काढायचं. हे बघा, छानपैकी निघाले, झटकीपट होतात, वेळ घेते.
वेळ लागत.
फ्राय म्हणजे मी आज शॅलो फ्राय करणार, डीप फ्राय नाही करणार आहे. हे बघा, तर तवा तापायला देते. हे बघा, मी फ्राय करून घेते. हे बघा,
ए नाही पिऊन टाकते.
हे बघा, भाजून घेते, परतून घेते. हे बघा, म्हणजे परतून घेते. हे बघा, आता मी साईडला करते. हे बघा, हे हे बघा, आता मी सगळे भाजून घेते. हे बघा, अळूवडी करून झालेली आहे. आणि मी केलेली अळूवडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन. प्लीज मला सपोर्ट करा. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.